Akshay शिंदेनं गोळी झाडून घेतली, आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सध्या अक्षय शिंदेवर रुग्णालयात उपचार केले जातात. आरोपी अक्षय शिंदेची प्रकृती मात्र गंभीर आहे. दोनच दिवसांपूर्वी अक्षयनं गुन्हा कबूल केला होता आणि आता हा प्रकार समोर आलाय. पोलिसांच्या रिव्हॉल्व्हरमधनं त्यानं स्वतःवरती गोळी झाडून घेतली आणि आत्महत्येचा प्रयत्न केला. अक्षय शिंदेनं गोळी झाडून घेत स्वतःवर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला, त्याने आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा पाहायला मिळतंय. Akshay Shinde हा बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. बदलापूर प्रकरण चांगलंच गाजलं, रेल रोको करण्यात आला होता साधारणतः आठ ते दहा तास. त्यानंतर हा सगळं प्रकरण उघडकीस आलं होतं आणि अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती. दोन दिवसांपूर्वी अक्षय शिंदेनं गुन्हा कबूल केल्याचं पाहायला मिळालं आणि आता अक्षय शिंदेनं आत्महत्येचा प्रयत्न केला. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या आपल्या संपर्कात आहेत. सचिन, आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे आरोपीनं, सध्या काय कशी आहे प्रकृती?
नक्कीच जवळपास तीन गोळ्या अक्षय शिंदेने स्वतःच्या स्वतःवरती झाडून गेल्याची माहिती आहे. त्याला ट्रान्झिट रिमांड करता तळोजा जेलमधून बाहेर काढलं होतं आणि तेव्हा पोलिसांची सर्व्हिस रिव्हॉल्वर हिसकावून त्याने स्वतःवरती गोळ्या चालवून घेतल्या आहेत. सध्या अक्षय शिंदेची परिस्थिती ही गंभीर असल्याची माहिती मिळते. त्याला सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. चोवीस वर्षाचा Akshay Shinde याला बदलापूर येथे दोन चार वर्षीय मुलींवरती लैंगिक अत्याचार प्रकरणी केल्याप्रकरणी अटक केली होती. तो सफाई कर्मचारी होता त्या शाळेमध्ये आणि त्याला तात्काळ अटक करण्यात आली. मात्र आपण बघितलं होतं की मोठा जनक्षोभ या संपूर्ण प्रकरणावरून उसळला होता. पोलिसांनी अक्षय शिंदेला दोन वेगवेगळ्या केसेसमध्ये अटक केली. सुरुवातीला त्याचा पोलीस रिमांड घेतला, त्यानंतर तो संपल्यानंतर पुन्हा त्याला दुसऱ्या केसमध्ये देखील घेतलं. त्यानंतर त्याला तळोजा कारागृहात ठेवण्यात आलं होतं आणि आज त्याला जेव्हा ट्रान्झिट रिमांड करता तळोजा कारागृहातून बाहेर काढण्यात आलं तेव्हा त्याने पोलिसांची सर्व्हिस रिव्हॉल्वर हिसकावून स्वतःवरती तीन गोळ्या झाडून घेतलेल्या आहेत. त्याची परिस्थिती सध्या अत्यवस्थ असल्याची माहिती मिळते आणि सध्या त्याला रुग्णालयात भरती करण्यात आलं आहे.
मात्र त्यांना हा सगळा प्रकार केला तेव्हा किती पोलीस त्याच्यासोबत होते, पोलिसांकडनं ही चूक कशी झाली याबाबत काही माहिती मिळाली आहे? पोलिसांनी याबाबत काही स्पष्टीकरण दिलंय?
नक्कीच अद्याप पोलिसांकडून स्पष्टीकरण आलेलं नाहीये. मात्र जी माहिती मिळते त्यावरून असं स्पष्ट होत आहे की त्याला ट्रान्झिट रिमांडकरिता जेलमधून बाहेर काढलं होतं. काही पोलीस कर्मचारी त्याच्या सोबत होते, त्याच्या बंदोबस्ताकरिता होते आणि त्यातीलच एका बंदूकधारी पोलीस पोलिसाची रिव्हॉल्वर त्याने हिसकावली आणि त्या रिव्हॉल्वरच्या मदतीने स्वतःवरती गोळ्या झाडून घेतला. नक्कीच पोलिसांची ही चूक म्हणावी लागेल. मात्र आता या सगळ्याची देखील चौकशी होईल की कशा प्रकारे अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक हिसकावून घेतली, त्याच्या हातात बेड्या होत्या की नव्हत्या आणि जे उर्वरित पोलीस होते ते यावेळेला काय करत होते, या सगळ्याची आता चौकशी होईल. मात्र सध्या जी माहिती मिळते त्यावरून असं स्पष्ट होतं की Akshay Shinde याची परिस्थिती सध्या अत्यवस्थ आहे. रुग्णालयात त्याला भरती करण्यात आले, उपचार त्याच्यावरती सुरू आहेत आणि त्यासोबतच जे पोलीस तिकडे घटनास्थळी होते ज्याची बंदूक अक्षय शिंदेने हिसकावली या सध्यांचं या सगळ्यांचं सध्या जबाब नोंदवण्याचं काम सुरू आहे.